श्री स्वामी समर्थ. आज पौष महिन्यातला बुधवार आहे आणि बुधवारी तुम्ही ओम बुम बुधाय नम ह्या मंत्राचा जप केला पाहिजे. ह्या मंत्राचा बुधवारी जप केल्याने अनेक फायदे मिळतात. जसेच बुध ज्यांच्या पत्रिकेमध्ये अशुभ असतो किंवा नीचेचा असतो त्यांनीसुद्धा बुध शांती मंत्राचा जप बुधवारी केल्याने खूप शुभफळ मिळतात. तसेच बुधवारी गणपतीची आणि विष्णूची पूजा करण्याचा सुद्धा दिवस आहे. बुधाचा तुम्ही जप केल्याने तुमचा संवाद चांगला होतो, तुमचा संचार सगळीकडे चांगला होतो, वाणी तुमची सुधारते, तुमचे संवाद कौशल्यामध्ये सुधारणा होते. तुम्ही नोकरीचा इंटरव्ह्यू देत असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला यश येते, नोकरीमध्ये तुम्हाला प्रमोशन मिळते, बढती मिळते. एखादा व्यापार व्यवसाय करायचा असेल तर त्याच्यासाठी सुद्धा बुधमंत्रामुळे त्याच्यात तुम्हाला भरभराटी लाभू शकते. त्याच्यामुळे अर्थ समस्या ज्या काही असतात आपल्याला, कर्जमुक्ती करणं किंवा धनप्राप्ती होत नाही आहे किंवा नोकरी मिळत नाही, अशा व्यक्तींनी आज बुधवारचा बुधमंत्र जप केला तर धनाच्या संबंधित ज्या काही समस्या असतात त्या दूर होतात, आपली आर्थिक समस्या सुधारते. बुध हा बुद्धीचा कारक आहे. ज्या मुलांची बुद्धी कमी आहे तर त्यांनीसुद्धा बुधवारी ह्या बुधाचा जप केल्याने त्यांची बुद्धी वाढते, स्मरणशक्ती वाढते. तर त्या विद्यार्थ्यांनी आज आवर्जून बुधमंत्र जप केला पाहिजे. बुधवार हा गणपतीचा पण दिवस आहे, त्याच्यामुळे मुलांची बुद्धी नक्की वाढीस लागते, आरोग्य सुधारते, मानसिक शांती लाभते, तसेच आपला आध्यात्मिक प्रगती होते. म्हणून आज तुम्ही बुधवारचा बुध जप नक्की केला पाहिजे. आपल्याला काही अनुभव आले तर आम्हाला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.